नमस्कार, माझं नाव सुरेश मारुती वडर, मुक्काम पोस्ट पुनाळ, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कार 2024साठी माझी एक स्वरचित कविता आपल्यासमोर मांडतोय. ही कविता जर आपणास आवडली तर सदर कवितेस लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजकाल चालू घडामोडीमध्ये जे काय अवतीभोवती घडतं त्याच्यावरतीच भाष्य करणारी ही कविता आहे. सत्य आणि वास्तव घटनेवरती आधारित आहे. तर कवितेचं नाव आहे विधवेचं जीवन. विधवेचं जीवन. जगणं त्याच्याशिवाय खरंच फार कठीण हाय, समाजात वावरायचं त्याहून बिकट आहे. जगणं त्याच्याशिवाय खरंच फार कठीण आहे, समाजात वावरायचं त्याहून बिकट आहे. विधवेचं जीवन, विधवेचं जीवन. नवरा असला साधा भोळा तरी कपाळी कुंकुम टिळा. नवरा असला साधा भोळा तरी कपाळी कुंकुम टिळा. नाही छेडणार कुणी मला, नियतीचा असा हा रंग वेगळा. नाही छेडणार मजला कुणी, नियतीचा असा हा रंग वेगळा. विधवेचं जीवन, विधवेचं जीवन. सुवासिनीचा मिळत नाही मान, प्रत्येक ठिकाणी करतात अपमान. सुवासिनीचा मिळत नाही मान, प्रत्येक ठिकाणी करतात अपमान. मजवर करतात थिरकतात वाईट नजरा, छेडतात मनातील भावना. मजवर थिरकतात वाईट नजरा, छेडतात मनातील भावना. विधवेचं जीवन, विधवेचं जीवन. मी संस्कार जरी वागले तरी बघणाऱ्याची दृष्टी असते वेगळी. मी संस्कार जरी वागले तरी बघणाऱ्याची दृष्टी असते वेगळी. मग जीवनात जगायचं तरी कसं, तुम्हीच ठरवा मंडळी सगळी. मग जीवनात जगायचं तरी कसं, तुम्हीच ठरवा मंडळी सगळी. विधवेचं जीवन, विधवेचं जीवन. इकडे आड तिकडे वीर, ओलांडू कशी समाजाची तीर. इकडे आड तिकडे वीर, ओलांडू कशी समाजाची तीर. समाजात राहू इकडे कावळे तिकडे बगळे, समाजात राहू कशी स्थिर. इकडे कावळे तिकडे बगळे, समाजात राहू कशी स्थिर. विधवेचे जीवन, विधवेचे जीवन. कायदे निघाले न्यायासाठी तरी विधवेवर आहे बंधन. कायदे निघाले न्यायासाठी तरी विधवेवर आहे बंधन. विधवेच्या समतेसाठी आजही करावे लागते रणकंदन. विधवेच्या समतेसाठी आजही करावे लागते रणकंदन. विधवेचं जीवन, विधवेचे जीवन. धन्यवाद. सदर कविता आवडल्यास आपणाला लाईक आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.